रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पेरणोली जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडणूक लढवणार अल्बर्ट डिसोजा, कार्यकर्त्यांच्या भावना, वरिष्ठांशी चर्चा करून निर्णय घेऊ-राजेश पाटील. पेरणोली तालुका आजरा येथील पेरणोली जिल्हा परिषद मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार गटातून अल्बर्ट डिसोजा यांना उमेदवारी देण्यात यावी अशी आग्रही मागणी बैठकीत करण्यात आली.
वाटंगी तालुका आजरा येथील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माजी आमदार राजेश पाटील यांच्या नेतृत्वाखालील येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये पेरणोली जिल्हा परिषद मतदारसंघासाठी अल्बर्ट डिसोजा यांचं नाव सुचवण्यात आलं. त्याला माजी आमदार राजेश पाटील यांनी कार्यकर्त्यांच्या भावना विचारात घेऊन वरिष्ठांशी चर्चा करून याबाबत निर्णय घेतला जाईल असं सांगितलं. अल्बर्ट डिसोजा म्हणाले, बदलत्या राजकीय परिस्थितीमध्ये कार्यकर्त्यांची मते विचारात घेणं आवश्यक आहे. कार्यकर्त्यांची मानसिकता जर आपण निवडणुकीला सामोरे जावे अशी इच्छा असेल तर निश्चितच आपण निवडणुकीला सामोरे जाऊ असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या बैठकीवेळी राष्ट्रवादी महिला तालुका अध्यक्ष रेजिना फर्नांडिस म्हणाल्या की, आम्ही डिसोजा यांच्या पाठीशी उभे राहून येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणूकमध्ये समर्थन साथ देऊन त्यांना निवडून आणू अशी ग्वाही दिली. यावेळी विजय देसाई अडकुरकर, महादेव हेब्बाळकर यांची प्रमुख उपस्थिती होती. पंचायत समितीचे माजी सभापती अल्बर्ट डिसोजा, आजरा कारखान्याचे माजी संचालक संभाजी पाटील, माजी सरपंच भीमराव सुतार, अनिल देसाई, बाबुराव गिलबिले, विश्वास कांबळे, मिनिन डिसोजा, माजी सरपंच मधुकर जाधव, प्रभाकर सोनार, संजय पोवार, वसंत अडसुळे, भीमराव वांद्रे, जुजेवास डिसोजा यांच्यासह राष्ट्रवादी अजित पवार गटाचे कार्यकर्ते, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. शेवटी आभार हेब्बाळकर यांनी मानलं. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.